नमस्कार, sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. अशा पद्धतीने चकली बनवण्यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करण्याची गरज नाही. चवीला अगदी भाजणीच्या चकलीसारखीच लागते आणि एकदम खुसखुशीत आणि खमंग होणारी ही चकली अगदी सहज कोणीही बनवू शकेल इतकी सोपी आहे. ती कमी वेळामध्ये ही चकली बनवून तयार होते. चवीला तर काय मस्त लागते, खूपच छान. चकली आपली इथे तेलामध्ये तळताना तुटू नये किंवा विरघळू नये म्हणून मी काही टिप्स देणार आहे, तर तुम्ही माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक माझी रिक्वेस्ट आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्याच्या नंतर बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी या वाटीने 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 2 वाट्या म्हणजेच 500 ग्राम तांदळाचं पीठ आपण इथं घेतलेलं आहे. त्यासोबतच 1 वाटी बेसनचं पीठ म्हणजेच 250 ग्राम आपल्याला बेसनचं पीठ घ्यायचं आहे. दोन्ही पीठं एकत्र करून घ्यायचे आणि छान असं ह्या पिठाला मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने पीठ व्यवस्थित आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ह्याला बाजूला ठेवूया. ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने 1/4 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि 1/4 वाटी उडदाची डाळ. या दोन्ही डाळीला मी सुरुवातीलाच साफ करून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून घेऊया. पाणी टाकून डाळीला 1 ते 2 वेळेला धुवून घ्यायची. अशा पद्धतीने पाणी काढून घेऊयात. आता पुन्हा मी अशाच पद्धतीने धुवून घेत आहे. आता यामध्ये आपण 2 वाट्या पाणी टाकते मी डाळीमध्ये. इथे मी टोटल 2 वाट्या पाणी टाकलं आहे. ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने 2 वाट्या पाणी टाकलं आहे. त्यामध्ये टाकायची थोडीशी हळद. हळद टाकून या सगळ्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये स्टँड ठेवून पाणी टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण सुरुवातीला ठेवूयात डाळ जे टाकली होती ज्या भांड्यामध्ये ते भांडं मी सुरुवातीला खाली ठेवून घेतलेलं आहे. आता यानंतर ठेवूया आपण हे ज्याच्यामध्ये बेसन आणि तांदळाचं पीठ होतं ते भांडं आणि आता कुकर लावून घेऊया. अशा पद्धतीने लावून घ्यायचं आणि कुकरच्या इथे आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहे, 3 ते 4. बघूयात. बघा डाळ एकदम मस्त आणि छान शिजलेली आहे. ही जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच याला आपण फेटून घेऊया. अशा पद्धतीने फेटून घ्यायची आहे. आता मी यामध्ये जे आपण कुकरच्या बुडाला पाणी टाकलं होतं तेच पाणी मी इथे डाळीमध्ये पुन्हा 1 वाटी वापरलेलं आहे. आता पीठ बघूया. बघा तुम्ही, पीठ पण एकदम मस्त आणि छान असं झालेलं आहे. आता ह्याला काढून घ्यायचं. बघा ते थोडंसं घट्टसर होतं. आता आपण ह्याला चाळून घेऊया. चाळणीमध्ये काढून घ्यायचं आणि त्याला थोडंसं अशा पद्धतीने चाळून घेऊया. बघू शकता तुम्ही याच्यामध्ये थोडेसे गाठी टाईप झालेलं आहे, त्याच्यामुळे त्या गाठी आपल्याला थोड्याशा फोडून घेऊन आपल्याला हे सगळं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघा इथे मी सगळं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता मिक्स करून घेऊया. त्यानंतर घोटून घेतलेली जी डाळ आहे त्याला आपण ह्या चाळणीमधून गाळून घेऊया. गरम असतानाच गाळून घ्यायची, लगेच होते. मी इथे सगळी डाळ अशा पद्धतीने गाळून घेतलेली आहे. आता याला थोडंसं मिक्स करून घेऊया. 1/4 वाटी तूप टाकलेलं आहे. आता ह्याला पण डाळ जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. आणि थोडंसं ह्याच्यामध्ये राहिलेलं पाणी टाकून घेतलेलं आहे. वाटीने तांदळाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने 3 वाट्याच्या थोडंसं वर पाणी लागलेलं आहे.
बघू शकता तुम्ही डाळ एकदम मस्त अशी दिसते. आता आपण हे पिठाला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर टाकूया त्यामध्ये मसाले. मी इथे सुरुवातीला या चम्मचने 2 चम्मच धने पावडर टाकून घेत आहे. त्याच चम्मचने 1.5 चम्मच जिरे पावडर टाकलेला आहे आणि 3 चम्मच लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 3 चम्मच पांढरे तीळ मी टाकलेले आहेत, 1 चम्मच ओवा आणि नुसार मीठ. आणि आता या मसाल्याला पिठामध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. सगळे मसाले पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. आता त्यानंतर टाकूया आपण फेटून घेतलेली डाळ. आता ही मी सगळी डाळ एकदाच टाकून घेणार आहे.
आता याला या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि ह्याचा आपण गोळा तयार करणार आहे. आता इथे थोडंसं आपल्याला पाणी जर लागलं तर मी हे थोडंसं सुरुवातीलाच ठेवलेलं होतं कुकरच्या बुडामधलं जे पाणी होतं ते थोडंसं टाकून घेतलेलं आहे. खूप जास्त पण पाणी टाकून घ्यायचं नाही आहे. लागलंच तर थोडासा हपकावरती मारून घ्यायचा. इथे मी टोटल 3.5 वाट्या पाणी लागलेलं आहे. नंतर थोडंसं जरी लागलं तरी तुम्ही साधं पाणी वापरलात कुठलंही तरी पण चालतं. आता ह्याचे वेगवेगळे थोडेसे बाजूला गोळा करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपल्याला ते मळता येईल. बघा अशा पद्धतीने थोडंसं व्यवस्थित मळून घेतलं म्हणजे त्याची चकली व्यवस्थित होते. अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जसं चकलीसाठी पाहिजे तसं झालेलं आहे. खूप जास्त पातळ पण करायचं नाही, नाहीतर चकल्याला असे वरी छान असे काटे काटे येणार नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं.
जर पीठ पातळ झालं तर त्यामध्ये थोडंसं बेसनचं पीठ ॲड करून घ्यायचं आणि जर पीठ थोडं जास्तच घट्टसर झालं तर त्याच्यामध्ये अगदी 2 ते 3 चम्मच साधं पाणी किंवा आपलं डाळीतलं पाणी शिल्लक राहिलं असेल तर ते ॲड करून घ्यायचं.
त्यानंतर चकलीच्या साच्याला तेल लावून ग्रीस करून घेतलेला आहे आणि हा पिठाचा गोळा थोडासा छान असा मळून घेऊन या चकलीच्या साच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि साच्याला व्यवस्थित असं बंद करून घेतलेला आहे. आता मी इथे प्लेन कोरा कागद घेतलेला आहे, त्याच्यावरती मी चकली पाडून घेत आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने चकली पाडून घेतलेली आहे. वाह! आणि आता हे दोन्ही बाजू दाबून घ्यायच्या. आता अशाच पद्धतीने मी दुसरीसुद्धा चकली इथे पाडून घेत आहे. ह्याच्या पण दोन्हीही बाजू दाबून घ्यायच्या. अशा पद्धतीने आपण आता बाकीच्या सगळ्या चकल्या बनवून घेऊया. बघा दाखवते तुम्हाला काय मस्त चकली इथे बनवून तयार झालेली आहे. सगळ्या चकल्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. वाह, दिसायला काय मस्त दिसतात, खूपच छान, एकसारख्या आणि काटेरी. आता ह्याला तळून घेऊया. कढईमध्ये इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेलाला सुरुवातीला जास्त गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने चकल्या टाकायच्या आहेत. बघू शकता जेवढ्या ह्या तेलामध्ये बसतात तेवढ्या आपल्याला इथे चकल्या टाकून घ्यायच्या आहेत आणि एका बाजूवर छान तळल्यानंतरच आपण याला दुसऱ्या बाजूनं पलटी मारून घेणार आहोत. टाकल्याबरोबर लगेच चकल्याला हलवू नका, थोडा वेळ तसंच राहू द्या.
बघा इथे छान अशा चकल्या एका बाजूने तळल्यानंतरच मी इथे पलटी करून घेतलेल्या आहेत. बघा मस्त दोन्ही बाजूने चकल्या तळलेल्या आहेत. काढून घेऊया. आता हे काढल्यानंतर सुद्धा पुन्हा तळतच असतात. चकल्या एकावर एक न ठेवता एका कागदावर पसरवून ठेवायच्या अशा पद्धतीने बाजूबाजूला करून. अशाच पद्धतीने आपण दुसरी बॅच पण तळून घेणार आहोत. इथे अगोदरच तेल भरपूर गरम असल्यामुळे लगेच चकल्या तळतात. आता चकल्या तळताना सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम जास्त ठेवायची आहे आणि थोड्याशा चकल्या तळल्या का मग आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा जास्तच ठेवायची आहे. जास्त तेल जर सुरुवातीला गरम नसेल तर चकल्या तळताना सगळ्या चकल्या याच्यामध्ये तुटल्या जातील. त्यामुळे तेलाला सुरुवातीला व्यवस्थित गरम करूनच चकल्या तळायला घ्यायच्या आणि चकल्या टाकल्यानंतर लगेच त्याला हलवायचं नाही. एक बाजू छान तळली का नंतर पलटी मारून घ्यायच्या. अशा पद्धतीने चकल्या व्यवस्थित तळू द्यायच्या. बघा आता ह्या चकल्या दोन्ही बाजूने तळलेल्या आहेत, काढून घेऊया.
आता अशाच पद्धतीने मी बाकीच्या राहिलेल्या सगळ्या चकल्या तळून घेणार आहे. पद्धतीने मी इथे सगळ्या चकल्या तळून घेतलेल्या आहेत. चकल्याला तळून घेतल्यानंतर एकावर एक न ठेवता अशा पद्धतीने पसरवून ठेवायच्या. जर तुम्ही चकल्या तळल्यानंतर गरम असताना एकावर एक ठेवलात तर चकल्या कडक राहत नाहीत, त्या नरम होतात. वाह, काय मस्त चकल्या बनलेल्या आहेत बघा, एकदम कुरकुरीत. बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवते बघा काय मस्त आवाज येतो, एकदम खस्ता आपल्या इथे चकली बनून तयार झालेले आहेत. अर्धा किलो तांदळाचा पीठ आणि पाव किलो बेसनमध्ये इथे 76 ते 77 चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने जर चकल्या केल्यात ना एकदम कुरकुरीत होतात आणि चवीलासुद्धा एकदम मस्त लागतात. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. Thank you.